टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, बोला ना.
हां, ऐका ना दादा.
हां, बोला ताई.
यूट्यूबला तुमचा नंबर घेतला होता, टायगर ग्रुप आहे का?
बर बर.
तर माझं एक, मी कर्वेनगरमधून बोलते दादा.
कर्वेनगर कुठून?
कर्वेनगर वडर वस्ती.
बर.
तर माझं चहाचं हॉटेल आहे चौकात, कर्वेनगर चौकात.
कुठल्या जिल्ह्यामधून बोलताय तुम्ही?
पुणे जिल्ह्यामधून.
बर. नाव काय?
अनिता सुदाम पवार.
बर, बोला, काय विषय?
म्हणजे माझं काय आहे तर, कारण का मला अतिक्रमवाल्यांचं लय त्रास आहे इथं. कारण का रोड सोडून मी आतमध्ये इकडं बाहेर म्हणजे साईडला आहे टपरी माझी.
बर.
येता जाता अतिक्रमवाले म्हणतात की बाकडी ठेवू नका, हे ठेवू नका दादा, पण सगळ्यांचं असतं ना, ह्याच एकाच दुकानावरती त्यांचं सारखंच असतं. आता ते रसाचं चालू केलं होतं मी उन्हाळ्यात, तर ते पण म्हणले की आता ते एवढं भरू नका, म्हणजे लाईट ते लायसन आहे आजीचं आहे माझ्या.
बर. हं,
तर ते म्हणतात की ते त्यांचं त्यांनी स्वतःहून चालू ठेवायचं, तुम्ही नाही चालवायचं.
हं.
आता आजीचं म्हणल्यावर मी चालू शकत नाही का ते लायसन?
अच्छा, बर.
आईच्या आईचं आहे ते.
हं, हं, बर.
मग त्यांचं ते प्रॉब्लेम आहे म्हणून म्हणलं बघू म्हणलं आज विचारून, कारण का मी आज यूट्यूबला बघितलं नंबर तुमचा.
हं, हं.
तर तुमच्याकडनं काय होत असेल तर बघा ना दादा मला प्लीज.
तुम्ही कधीपासून तिथे का तुमचं जे स्टॉल लावलेला आहे?
हे स्टॉल मी जे आता घेतलं आहे ते चालवायला भाड्याने आहे ते दुसऱ्यांचं आहे.
हं,
आणि मी जे लावलं आहे ना
हं,
ते रसाचं आहे ते. ते गुरव मी आता स्वतः म्हणजे बाहेर लावलेलं, असं ह्या स्टॉलच्या शेजारी लावलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे बाकीच्यांनी लावलेलं आहे तिथं. तर आपलं मी इथं राहते म्हणलं, आता माझ्या मिस्टरांचा जन्म झालेला आहे इथं आमचं, म्हणजे हे स्टॉल घेऊन मी 12 वर्ष झालेले आहेत चालवते.
म्हणजे प्रॉपर तुम्ही तिथलेच?
हो, इथलेच आहे.
बर.
म्हणून मी म्हणलं आता दुसऱ्यांचं इथं दुसऱ्या गाड्या लागण्यापेक्षा माझं दुकान बी दिसत नाही म्हटलं, मग रसाचं तरी चालू करून बघू म्हणलं तिथं. तर ते म्हणतात की फुटपाथवर ठेवायचंच नाही आहे दादा.
हं. बर. तुम्ही फुटपाथपासून किती किलोमीटर म्हणजे किती अंतर जवळ आहे का लांब आहे?
थांबा एक मिनटं, माझ्या मिस्टरांशी बोलते तुम्हाला. एक मिनटं दादा. कारण का नाही का आम्ही पण म्हणजे चालवायला घेतलं मग नीट व्यवस्थित चालून बी करू द्या ना आम्हाला ते.
काय जाणून बुजून टार्गेट कराल ते काय?
काय सांगता येत नाही आता, काय माहीत नाही आहे. कारण का येऊन जाऊन ते माझ्याच दुकानापाशी मुद्दामून करतात.
मग तिथे
कारण का इथं टपरं लावू नका, तिथं लावू नका, म्हणजे दुसऱ्यांनी शेजारी येऊन लावू द्या, समोर लावू द्या, ते चालतं त्यांना. मी लावलेलं चालत नाही आहे त्यांना.
मग दुसऱ्या बाजूला स्टॉल आहेत का नाही लावलेले?
हो, आहेत ना दुसऱ्यांचे असे शेजारी.
मग त्यांना काय करत नाही?
त्यांना काही नाही आहे. तुम्ही वरनं छप्पर टाकू नका म्हणतात ते.
मग कोण कोण येतं तुमच्याकडे बारबाही सांगण्यासाठी?
सांगायला म्हणजे ते काय होणार ते कॉर्पोरेशन.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
बोला.
हा, ते आसपास कुठंच जात नाही बरं. आम्ही फुटपाथपासून आतमध्ये येतो.
फुटपाथपासून किती मीटरवर आत आहे तुम्ही?
20 फुटापासून आतमध्ये आम्ही.
20 फुटाच्या आतमध्ये आहे. बर.
हो.
आणि दुसऱ्या बाजूला असलेले?
आणि पण आमच्या समोरच्या बाजूला अख्खे फुटपाथवर लाईनशी टपरे आहेत, तिकडे काही कारवाई नाही.
बर.
आणि एक रस्त्यावर भाजीपाला तर तिकडेही काही कारवाई नाही.
बर.
आणि शेजारचे आता कोणालाही कोण भाड्याने देऊ शकतं.
हं, हं.
त्याचं मोबाईल शॉप चालू आहे एखादं, इकडं दुसरं भाड्याने त्याचं चालू आहे, त्यांना काही नाही.
बर.
ते माझ्या स्वतःच्या आजी सासूंना डायरेक्ट त्यांचं चालू
आणि इथे यांच्या आजीचं आहे,
ते नावावर किती करून द्यायचं.
हा, त्यांना ते फॉर्म भरून दिलं होतं आम्ही खाली.
बर बर. आता कुठलं स्टॉल चालू आहे तिथे तुमचं?
आता तिथं लॉल लावला होता रसवंतीचा मी.
बर.
कांदे बटाट्याचं
आणि ते आहे कांदा बटाटा, ते म्हणले तर चालेल, म्हणले पैसे भरा आणि चालू ठेवा.
हं, हं.
आणि आता ही नवीन मॅडम आले ना, साहेब आल्यापासून सारखेच येतात, इकडंच येतात.
कोण टार्गेट करते तुम्हाला बरोबर तिथे?
हा, ते मॅडम दोघे मॅडम आणि एक सर आहेत भालेराव.
काय कुठल्या पोस्टवर येते ते तिन्ही तिघं जण ते?
त्या अतिक्रमच्या पोस्टवर आहेत. वार्ड कार्य.
अतिक्रमणचे हे दंड म्हणजे अतिक्रमणचे म्हणजे दंडलशाहीच्या पोस्टवर आहेत.
हा.
हं, हं. म्हणजे हे मुद्दाम मुद्दाम तुमच्याकडून काहीतर पैसे काढण्यासाठी करतात.
आणि ते हो, बरं आम्ही काही केलं नाही, बरं आम्ही आतमध्ये बरं त्यांना सगळे विचारून सांगून करतो.
बर.
आणि आजीच्या नावावर आजीने लिहून दिलं त्यांना कागदवर स्टॅम्पवर की नात चालवते माझी.
ते माझी नाती
त्या टायमाला हो म्हणले.
बर बर. त्यांचा नंबर वगैरे आहे का तिघांचा पैकी कोणाचा सर?
कोणाचा सर? त्यांचा का?
हां, तिघापैकी ते जे तुमच्याकडे बार बार.
त्यांचा नंबर नाही ना, देत नाही ते नंबर.
काही नाही सर.
बर.
आम्ही युट्यूबला
मी वाटलंच तर काढतो मी नंबर त्यांचा, देतो तुम्हाला.
बर. बरं ठीक आहे. मला एक सांगा, तुम्हालाच बाबा कारण टार्गेट करतात ते, कारण काय?
हां. आता आम्ही कधी कधी म्हणतो की साहेब आम्ही आतमध्ये म्हणलं कुठलेच प्रॉब्लेम नाही आहे, बरं पैसे भरतोय म्हणलं, आमचं आमच्याकडेच का तीन वेळा येतं आहे म्हणलं.
हं, हं. हं, हं.
पलीकडं तुम्ही सगळीकडं काय चाललं ते बघणार, पण आम्ही रस्ता सोडून आतमध्ये 30 फूट आहे.
हं, हं.
असं नाही की बाबा फुटपाथला असं तुम्ही कारवाई करू शकता ना.
बरोबर.
पण बसस्टॉपच्या मागं आहे ते बी, आमच्या समोर बसस्टॉप आहे, बसस्टॉपपासून 30-40 फूट आहे.
बर. बर.
तरी पण इकडे तिकडे कोणाला काय बोलणार नाही, आमच्याकडेच येणार डायरेक्ट.
बर.
आता बेकायदेशीर मंडळ पलीकडे आता नवीन मंडळ तयार झालं. त्यांनी पण देऊळ बिऊळ बांधलं, कट्टे बिट्टे बांधले, त्यांना काही नाही केलं.
कर्वेनगरमध्ये कुठे? कर्वेनगरमध्ये कुठे दादा?
कर्वेनगरमध्ये स्टेट बँक नगर ते शेजारी बसस्टॉपच्याच मागं.
बर. तुमचं नाव काय?
अनिता पवार, सुदाम पवार.
तुमचं तुमचं तुमचं
सुदाम पवार.
सुदाम पवार का?
हां, बापू म्हणतात मला.
मला एक सांगा दादा, जे BMCचे काही रूल्स असतात त्यांचं तुम्ही फॉलो करतात ना, बरोबर?
हां. हो.
पण फॉलो करून सुद्धा तुमच्याकडून पावती वगैरे बिल वगैरे घेतात ना तिने?
हो, भरतो ना. आता थकबाकी झाली त्याच्यामुळे मी भरणा झालो आहे की
मग हे
थोडं घरात प्रॉब्लेम झाला होता माझा, म्हणून मला
काहीच करून देणं झाले. मग धंदा जरा थोडंसं आमचा जरा प्रॉब्लेम झाला पण माझं ते आज जावई वारल्यामुळं जरा थोडं प्रॉब्लेम झाला आणि ते आजे बी वारले ज्यांचं आजीचं लायसन होतं.
बर.
हां, त्यांचं आता थकबाकी राहिले म्हटलं ठीक आहे, थकबाकी मी थोडेफार भरतो. पण ते परेशान करतात की आता तिकडं होतं पलीकडं, तिथून इकडं दिलं
हं, हं.
आणि करा म्हणजे नंतर मग काय झालं, एक 4-5 महिन्यात परत आमचं म्हणजे नुसतं सारखंच येणं आमच्याकडं.
हं, हं.
4 दिवस लावून ठेवलं, परत म्हणत नाही काढा.
बर.
हां, आता बाकीच्यांनी सुद्धा लायसन आहेत ना त्यांना. आता एक तर कांदा बटाटावाला आहे, त्याच्यावर अंडा बुर्जी चालू होती, त्यांना काय बोलले नाही.
हं, हं. हं.
आणि आमच्या दुकानाकडे सारखं
बर. म्हणजे काय म्हणणं त्यांचं?
त्यांचं काय म्हणणं काही कळतच नाही मला. मी त्यांना म्हणतो, अहो म्हणलं काय प्रॉब्लेम, म्हणलं तुम्ही आम्हाला शिकवू नका.
हं. मग का ते आपले महानगरपालिकेचे कामगार आहेत का अधिकारी आहेत ते?
आता काय बोलावं त्यांना. अधिकारी आहेत ते.
अधिकारी आहेत का?
हो, म्हणजे ते अतिक्रमच्या खालच्या लेवल एक मॅडम असती आणि त्यांच्यावर एक सर आहेत.
हं, हं. हं, हं.
हां,
बर. बर, बर.
मग त्यांना आम्ही कधी काही विषय पण नाही, मी तर बघितलं पण नाही. आम्ही चाल आता त्यांना ठीक आहे म्हणलं बुवा, तुम्ही आले तर आम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा तुम्ही काढायला लावलं, काढलं मी वरचं पण.
हं, हं.
मग आता एकदम ऊन, उन्हाळ्याचं ऊन येतं ना समोर.
बर.
हां, मग ते तुकडा बॅनरचा लावला होता.
बर.
हां, पण तिथून 20 फूट फुटपाथ आहे.
बर.
हां, तरी सुद्धा प्रॉब्लेम देतात. आणि शेजारी माझ्या शेजारी त्यांनी बॅनर लावले, त्यांना काही नाही कोणाला.
त्यांना तर लायसन नाही आहे, काही नाही.
आणि एकीकडे लायसन नाही पण त्यांना बी काही नाही प्रॉब्लेम देत.
बर.
म्हणलं आम्ही काय कुठलं घोडपेंड केलं, म्हणलं आम्ही काय केलं तुमच्या संग.
हं, हं, हं. बर. मला एक
हां, तेच तर. आणि त्यांनी काय केलं, ते मावशी आजीने दिलं त्यांना लिहून त्यांना कागद की बाबा नातीच्या नावावर करून द्या त्यांना.
हं, हं.
आणि ते पण दिलं आम्ही. त्या टायमाला त्यांनी म्हणले करू पुढं, तर अजून काही केलं नाही त्यांनी नातीच्या नावावर मी मंडळींच्या.
बर. बर, बर.
हो,
हं, हं, हं.
आणि मुद्दा म्हणून रकडत चालले सगळ्या गोष्टी.
हं, हं.
काय म्हणजे काही कळेनाच, काही प्रॉब्लेम आहे, काय समजा.
एवढे मोठे मोठे घोळ घपळा चालू असतो महानगरपालिकेमध्ये आणि जे गरीब लोक करून खायला त्यांना करून खायला देण्यासाठी पण असं अडवतात.
हां, आता बघा ना साहेब, आता काय सांगू, आता शेजारी दुसरे बी दूध काही कोण दुकान चालू करतो, कोणी येऊन कुठं काय चालू करतो, त्यांना काही बोलत नाही.
हं, हं.
पण आमच्याकडे लायसन असून आम्हालाच परेशान करतात.
बर.
हां, त्यांना म्हणलं अहो प्रॉब्लेम काय केला आम्ही, म्हणलं तुम्ही आम्हालाच काय टार्गेट धरताय म्हणलं.
तुम्ही त्यांचं पूर्ण टोटल रूल्स फॉलो करतात ना? पैसे तर भरायला लावा ना. पैसे नाही भरले तरी काय गोष्ट ना.
हो, पैसे नाही भरले ते साहेब त्यांना माहिती आहे साहेबांना की पैसे नाही भरले. आता मी थोडे भरून चालू करले त्या मागच्या वेळेस, तेव्हा काही नाही केले.
हं, हं.
आणि आता ह्यावेळेस आता म्हणलं पैसे भरून सुद्धा भरायला जायचं होतं, पण ते काही चालूच करून द्यायना मला काही.
बर.
आता असे तर कितीतरी दुकान आहेत की ज्याचे चपल्याचं दुकान आहे तिथे नाश्ता चालू आहे, कोणाचं कसं दुकान असं तिथं वेगवेगळं, आता जसं धंदा होईल तसं करणार ना साहेब.
Right right right.
हां,
बरोबर.
तेच आता आम्ही तसंच केलं तर त्यांनी काय केलं, आम्हाला सारखं येऊन बोलायला लागले.
बरोबर.
दुसऱ्यांची तुम्ही चालवता मग हा धंदा
दुसऱ्यांचे डबे तुम्ही आता आजीने लिहून दिलंय आम्हाला ते कागद पण तिथं मी कॉर्पोरेशनमध्ये त्यांना दिलं.
हं, हं. बर.
म्हणलं आजीची संमती आहे म्हणलं, अहो असं काय करता म्हणलं, त्यांची नाच चालू होती म्हणलं.
हं, हं.
तुमच्या लायसनवरती रुबाब दाखवता.
तर ते त्यांचं दुसरं नाच, ते तुमच्या दुसऱ्यांच्या लायसनवर रुबाब दाखवता, अमुक करता तमुक करता. अहो म्हणलं कधी दाखवले म्हणलं,
हा आमच्या घरचंच लायसन आहे ना, दुसऱ्या कोणाचं उचलून आणलं नाही ना मी.
दुसरं कोणाचं उचलून नाही आणलेलं, त्यांनी लिखापडी पण दिलेली वकिलाकडनं समितीपत्र.
हं. हे तुम्हाला जाणून टार्गेट करायला तुम्ही काय करा, जे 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 बार बार येऊन तुम्हाला जे सतवाले जे अधिकारी कोण आहेत त्याचं त्यांचा नंबर काढा आणि मला त्या नंबरवर फोन करा तुम्ही.
बर
हं?
बर ठीक आहे सर, पाठव.
हो, तुम्हाला जाणून असं करत म्हणल्यावर हे सर्वसामान्य लोकांना त्यांना काय वाटतं की त्यांच्या तुमच्या मागं कोण नाही असं वाटत असेल त्यांना.
हां,
हां, जे दोन नंबरचे धंदे करतात त्यांना बोला म्हणा ना, जे आता चांगल्या पद्धतीत आम्ही आमचे कष्ट करून खायला.
तर इथं 2 नंबर धंदे करणाऱ्या लोकांना तिथं काहीच नाही कोणाचं काय. पण आम्हाला तर आपण करून खातो ना, असं नाही बाबा कोणाला काय केलंय कोणाला काय बोललंय, कुठं आपण फुटपाथला लावले दादागिरीने, असं काहीच नाही आहे.
बघा बघा. बरोबर. हं, हं.
लायसन असून सुद्धा तुम्ही असं परेशान करता आणि परत उलट बोलतात की पैसे नाही भरले तुमचं ते बंद करायला लावतो.
तुम्ही
परिस्थिती असते ना, धंदा होतो कधी होत नाहीये.
तुम्ही करू चालूच करू दे तर कुठं धंदा करून कुठं पैसे द्या तुमचे?
मग आता ते चालूच करून द्यायला झाले मला,
मग पैसे कसं फेडा तुमचे?
मग कसे काय भरणार मी हा त्याचं हप्ता, वर्षाचे पैसे 7,000 8,000.
बरोबर बरोबर. बरोबर.
आता 2 वर्षात थकीत झालं माझ्या अंगावर, मध्ये ते आजोबा वारल्यामुळे 5-6 महिने बंद झालं, पावसामुळे काहीच करता नाही.
काय मग तुम्ही जे 2 वर्ष नाही भरल्यामुळे त्याच्यामुळे असं करायला का त्यांनी?
आता त्यांना म्हणलं मी भरतो म्हणलं 10,000 रुपये आणि चालू करतो, आणि थोडे थोडे नंतर बाकीचे भरतो म्हणलं 2-3 महिन्यांनी.
टोटल पैसे किती ते?
टोटल आता त्यांनी माझ्याकडे बिल पाठवलं आहे 22,000 रुपये.
22,000. बर.
हां,
एवढं कुठून भरणार दादा मी, सांगा बरं.
बर
त्यांना म्हणलं मी निम्मे भरतो म्हणलं आणि चालू रनिंगमध्ये 2-3 महिन्यात भरून देतो.
बर बर.
हा म्हणतात आणि परत दुसरीकडनं परत येऊन आता ते साहेब आले, साहेबाला घेऊन आले ते मॅडमने,
बर.
आणि ते म्हणले नाही लावायचं तू काढ बाजूला.
हं, हं. काढ बाजूला. बर.
मी म्हणलं अहो साहेब केवढं फुटपाथपासून आतमध्ये, अहो चुकी काय म्हणलं आमची,
बर बर.
म्हणलं सगळं सोडले म्हणलं, अख्खं कर्वेनगर पुणे म्हणलं सगळं भाडे नाही म्हणलं लोक, बरं आमच्या आजीचं असून आम्हाला करून द्यायला तुम्ही.
बरोबर. हं, हं.
हे असं करायला लागले ते, काहीच बोलून देत नाही आणि काही करत पण नाही.
हं, हं.
आणि मी त्यांच्या बायकोच्या नावाचं तिथं ते लेटर त्यांना लिहून पण दिलेलं होतं, आजी समितीपत्र, पैसे त्या टायमाला भरून.
हं. बर. हं, हं.
ते म्हणले 6 महिन्यानंतर करतो, ते काही तेव्हा पण केलं नाही.
हं, हं.
ते उलट नाही होत म्हणून आम्हाला भांडायला लागले सगळे.
बर.
अहो म्हणलं आजीने लिहून दिले म्हणलं, कोर्ट वकील लावून दिलेले म्हणलं, असं बी नाही की आजी नाही म्हणून, आजी पण आहे,
हं, हं. हं, हं.
तरी सुद्धा त्रास देते.
काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. तुम्ही काय करा, जे कोण का तुम्हाला बार बार येऊन तिथे टार्गेट करतोय ना, त्यांचा नंबर काढा तुम्ही फक्त गोडीत बोलून ना. मी बोलतो माझ्या आपल्या.
बरं ठीक आहे, त्या साहेबांचा ते मॅडमचा नंबर घेऊन येतो मी.
नाही तर तुम्ही जे दुसरं कोण आहे त्यांचा तर नंबर काढा, जे मेन अधिकारी तिथला कोण आहे त्यांचा काढा, त्यांना बोलतो वाटल्यास मी.
हां
जे तुमच्या महानगरपालिकामध्ये जे कोण तिथे आहे ना सीओ, वाटल्यास सीओचा नंबर काढा तुम्ही.
बरं बरं ठीक आहे,
हां, ह्यांना हे शेंबड्यांना बोलून काही फायदा नाही.
चालेल. अधिकारी त्यांना.
त्यातला अधिकारीचा नंबर काढा, मग बरोबर त्यांची फाटेल अधिकारीला बोलल्यावर.
हां ठीक आहे साहेब, देतो मी, जाऊन येतो उद्या क्षेत्र.
हं? आणि जाणून बुजून तुम्हाला टार्गेट करत असेल तर चुकीचं आहे ना.
हा ना, मग काही चुकीच नाही ना माझी, म्हणलं तुम्ही मलाच का धरताय सारखं,
हं, हं.
बाकी सगळे दुकान सोडले तुम्ही माझ्या मागं काय लागले म्हणलं.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांचं जर थोडंसं नुसती किरकिर चालूच आहे त्यांच्या आमच्या मागं काही ना काही.
हं, हं, हं. चालेल दादा, तुम्ही काढा बिंदास नंबर, मला नंबर काढून पाठवा. ते कुठलं सेवा तुमच्या महानगरपालिका सेवा कोण आहे, सीओ कोण आहे आणि त्याचं नाव आणि नंबर पाठवा मला तुम्ही.
बरोबर, मी जातो उद्या क्षेत्रीय कार्यालयाला आणि साहेबांचा नंबर. हो हो चालेल.
हं? काढा तुम्ही, बघतो मी.
हो धन्यवाद साहेब.
या नंबरवर फोन करा तुम्ही.
हो.